हो, उदगीर तालुक्यातल्या बोरगाव आणि अ, धडकनाळ गावला म्हणजे पुरानं अ, तिथली जमीन जी आहे ते वाहून गेली, पीकही वाहून गेलं आणि आ- आता आठवड्यामध्ये हा दुसऱ्यांदा अ, पूर आलेला आहे. अ, शासनाकडनं काय मदत करणार आहे?
नाही, तुम्ही म्हणल्याप्रमाणे सतरा ऑगस्टला प्रचंड महापूर या धडकनाळ बोरगावला त्या ठिकाणी आलेला होता. पूर्णपणे जनजीवन विस्कळीत त्या ठिकाणी झालेलं होतं. मनुष्यहानी झाली नाही, पण पशुधनाची हानी प्रचंड मोठ्या प्रमाणावरती त्या ठिकाणी झाली. शेतीचं नुकसानसुद्धा त्या ठिकाणी झालेलं होतं, विहिरीचं नुकसान झालं होतं, गोठ्याचं नुकसान त्या ठिकाणी झालेलं होतं, रस्त्याचं नुकसा नुकसान त्या ठिकाणी झालेलं होतं. या स्वतः त्या ठिकाणी पाहणी केली होती. पण मी लंडनमध्ये असताना सुद्धा मी तिथून सर्व अधिकाऱ्याच्या कॉन्टॅक्टमध्ये मी त्या ठिकाणी होतो. सर्व अधिकाऱ्यांनी स्वतः त्या ठिकाणी येऊन चांगल्या पद्धतीचं काम त्या ठिकाणी केलेलं आहे. मला समाधान त्या ठिकाणी वाटलं आणि सर्व पंचनामे त्या ठिकाणी झालेले आहेत आणि जे काही शासनाचे निकष आहेत त्याप्रमाणे तर आपण मदत तात्काळ त्या ठिकाणी करू, पण एक वेगळं पॅकेज या दोन गावांना कशा पद्धतीने देता येते राज्याच्या मुख्य संवाद साधून फोनवरती त्यांना सुद्धा विनंती मी त्या ठिकाणी करणार आहे. पण कायमस्वरूपी हे सातत्यानं होऊ नये म्हणून नाली नाली सरळीकरण असेल किंवा रुंदीकरण असेल किंवा असेल या सगळ्या गोष्टी करण्यासाठी शासनाकडून कशा निधी आणून केला पाहिजे हे सुद्धा बघण्याचं काम मी त्या ठिकाणी करणार आहे. पण आता लोकांशी मी चर्चा केली, लोकांना सुद्धा धीर, तुम्ही खचून जाऊ नका, पूर्णपणे शासन तुमच्या पाठीमागं आहे हे सुद्धा मी त्या ठिकाणी सांगितलेलं आहे. लोक समाधानी आहेत, कारण दहा दिवस अतिशय चांगल्या पद्धतीचं काम त्या ठिकाणी केलेलं आहे. काही माझे सामाजिक संघटनेचे जे माझे मित्र आहेत त्या सामाजिक संघटनेच्या मित्रांनी सुद्धा माझ्या जनतेला, अडचणीत आलेल्या जनतेला अन्नदान असेल किंवा कपड्याचा असेल किंवा ज्या काही गोष्टी करायच्या होत्या ती सामाजिक भावनेतून त्यांनी त्या ठिकाणी काम केलेलं आहे. त्यांचंसुद्धा मी मनापासून आभार त्या ठिकाणी व्यक्त करतो. पण आज बघितलं असाल, आजसुद्धा पूर परिस्थिती त्या ठिकाणी कायम आहे आणि म्हणून मी आज धडकनाळ बोरगावची तर पाहणी केली, पण मी आता तिथून वागदरीला जाणार आहे, अन्य काही गावात त्या ठिकाणी जाणार आहे. तशीच ढग परिस्थिती ढग फुटी परिस्थिती त्या ठिकाणी आहे आणि जिथं जिथं अशा गोष्टी घडलेल्या आहेत तिथं तिथं शासन बारकाईनं लक्ष ठेवून त्यांना मदत करण्याचं काम त्या ठिकाणी करेल.
अ, बऱ्याच शेतकऱ्यांची जी जमीन आहे पीक तर अ, गेलंच आहे, अशांना एक, अ, कशा पद्धतीची मदत केली जाईल?
नाही, त्यांना तर आता पहिल्यांदा एन डी आर एफच्या निकषाप्रमाणे आपण त्या ठिकाणी मदत देऊच, पण मी आता बोलल्याप्रमाणे मी इथून सगळा अहवाल पंचनाम्याच्या सहित राज्याच्या मुख्यमंत्र्याला मी त्या ठिकाणी विनंती करणार आहे की साहेब, ह्यांना एक वेगळं पॅकेज त्या ठिकाणी आपण दिलं पाहिजे, हे आपण द्यावं, ही नम्र विनंती मी त्या ठिकाणी करणार आहे. नक्कीच मी स्वतः आता तुम्हाला माहीत आहे गणपती बाप्पा आलेले आहेत.